आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पवनचक्की कंपनीला सेक्युरिटी देणाऱ्या एम एस एफ सेक्युरिटीची महिला शेतकऱ्याला विवस्त्र होईपर्यंत मारहाण. तुळजापूर तालुक्यातील गंधोरा येथील पवनचक्की कंपनीच्या सबस्टेशन समोर एम एस एफ सेक्युरिटी गार्डकडून शेतकरी कुटुंबाला आणि त्या कुटुंबातील महिला शेतकऱ्याला बुधवार दिनांक तेवीस रोजी विवस्त्र होईपर्यंत मारहाण करण्यात आली. अशा एम एस एफ सेक्युरिटीची जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ निलंबनाची कार्यवाही करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार म्हणजे मुळशी पॅटर्नशी मिळता जुळता आहे की काय अशी चर्चा केली जात आहे. गंधोरा तालुका तुळजापूर येथे एक शेतकरी कुटुंब भावाला कामावरून काढण्याबाबतीत विचारणा करावयास गेले असता त्यांना मारहाण झाल्याचा घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून यात सदरील शेतकरी कुटुंबातील महिला आपल्या लेकरांना मारू नका म्हणत लेकराच्या अंगावर पडले असताना सुद्धा मारहाण केल्याचा आरोप कुटुंबाकडून केला जात आहे. विशेष म्हणजे सदरील शेतकरी महिलेची अंगावरची साडी फिटेपर्यंत मारहाण केली. अशा वेळी ही महिला खाली जमिनीवर पडल्याचे चित्र दिसत आहे. या घटनेने लाडक्या बहिणी येथे सुरक्षित नसल्याचे बोलले जात आहे. या प्रकाराबाबतीत तालुक्यात तीव्र संताप व्यक्त होत असून शेतकऱ्यांना वाली राहिलाच नाही अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. महाराष्ट्र सुरक्षा दल एम एस एफ ही महाराष्ट्रातील एक सरकारी सुरक्षा संस्था आहे. पवनचक्की कंपनीला सिक्युरिटी देणाऱ्या एम एस एफ सेक्युरिटीची महिला शेतकऱ्याला विवस्त्र होईपर्यंत मारहाण करण्याचा अधिकार यांना दिला तरी कोणी, हा प्रश्न निर्माण होत आहे. यासाठी संबंधित पवनचक्कीच्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करून एम एस एफ सेक्युरिटीची तात्काळ निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
गंधोरा येथे काल परवा दिवशी रिन्यू पॉवर एजन्सीचे जे सबस्टेशनचं काम चालू आहे तिथं सोनटक्के नावाच्या शेतकऱ्यांची जमिनीचं काय वांधा होतं, त्या शेतकऱ्यांना पैसे कमी दिले जातात. ते शेतकऱ्यांचं म्हणणं होतं मग ते शेतकऱ्यांच्या कामा ठिकाणी जाऊन आमचे पैसे आम्हाला द्या अशी मागणी केली. अशी मागणी केल्यानंतर रिन्यू कंपनीचे काही अधिकारी आणि एम एस एफचे जे काही दल आहे म्हणजे एम एस एफचे पोलीस, त्या लोकांनी त्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून त्या पोलिसनी त्यांना एवढा बेमत मारलेला आहे की त्या महिलेची साडी सुद्धा तिथे त्या मारहाणीमध्ये निघून पडली आणि ती महिला म्हणजे नुसत्या अंतर्वस्त्रावर तिथे दिसत आहे व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आहे. तर ही जी कंपनीची दादागिरी आहे अतिशय चुकीची आहे. अशी दादागिरी करून कंपनी शेतकऱ्यांची आमच्या शेती बळकावत आहे, त्याच्यावर त्यांचे प्लांट उभा करत आहे आणि सरकारकडून अनुदान भेटत आहे. तर ही जी कंपनीची दादागिरी आहे ती थांबली पाहिजे आणि त्यांना असा इशारा मी या माध्यमातून देतो की तुम्ही तुमची दादागिरी बंद करा, आमच्या शेतकऱ्याला व्यवस्थित राहू द्या. ते शेतकऱ्यांची जमीन तुम्हाला घ्यायची असतील तर घ्या, परंतु त्यांचा योग्य मोबदला द्या. आणि तुम्ही अशी दादागिरी करून मारहाण करून जे काय कार्यक्रम करत आहेत ते चुकीचं आहे. आणि त्यात असा पण विषय समोर आला की बाबा पोलीस स्टेशन काय त्याच्यामध्ये दखल घेत नाही, त्यांची तक्रार घेत नाही. त्या महिलेला लागलेला आहे, तिच्या छातीमध्ये मार लागलेला आहे, तिच्या नवऱ्याला लागलेला आहे, त्याला सोलापूर लागतात खाजगी हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. आणि त्या मुलावर पण प्रचंड दडपण आहे, दहशत आहे. आणि त्यांच्याकडे काही खाजगी जे एजंट आहेत, दलाल दलाल लोक जाऊन त्यांना सांगतात तुम्ही केस बीस करू नका, नाही तर तुमच्यावर खोटी केस करू, तुम्हाला आत घालू, असंही त्यांना भीती दाखवली जाते. त्यामुळे ती भयभीत झालेलं कुटुंब आहे. पण त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही स्वतः आहोत, आम्ही त्यांचा पाठपुरावा करत आहोत. उद्यापर्यंत त्यात गुन्हा नाही दाखल झाला तर मी स्वतः मान्य पोलीस अधीक्षक साहेबाकडे जाऊन बसणार आहे आणि त्यात गुन्हा दाखल करण्याची त्यांना विनंती करणार आहे. आणि जरी समजा शेवट गुन्हा नाही दाखल झाला तर त्या कुटुंबाला घेऊन आमरण उपोषण किंवा जी काय लोकशाही मार्गाने करता येईल ते आम्ही करण्याची तयारीमध्ये आहोत. तर माझी त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि त्या पोलीस बांधवांना पण विनंती आहे की तुम्ही योग्य तो मार्ग काढा, त्या शेतकऱ्यांना न्याय द्या. शेती जगली, शेतकरी जगला तर त्या भारताचं कल्याण आहे. त्यामुळं या अशा अमानुषपणे मारहाण करणं योग्य नाही. आणि ही जी कंपनी आहे, ही कंपनी इथं त्यांनी गुंड पाळले, एजंट जे आहेत ते त्यांचे गुंड आहेत आणि ते गुंडाला हाताशी धरून असे शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत. यातील जे काय दोन चार अधिकाऱ्यांची नावं माझ्याकडे आले आहेत ती लवकरच मी सांगणार आहे आणि त्या अधिकाऱ्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ही जी कमांडो आहेत ज्या एम एस एफच्या लोकांनी मारहाण केली आहे ती व्हिडिओ बघून त्यांना सस्पेंड, तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे, सेवेतनं मुक्त केलं पाहिजे, अशी माझी सरकारला विनंती.